पात्रता आहे माझी. आता काल तो काय बोलला की भुजबळला त्या बा कोणत्या जनावरांच्या गोळ्या, याला गाढवाच्या गोळ्या खायच्या का? अरे तू तो अभ्यास कर ना. तो म्हणून जनतेचं उगाच उगाच वाटोळ करतो. अरे चलू दे ना बिचारे, या सगळे गोविंदाने खाते, एका ताटात खातात हो सगळे. अरे ज्या वस्तूला जन्म नसेल त्यावेळेस तो मुंबईचा प- महापौर झालेला आहे. माणसाशिवाय माणुसकी नाही. एकटा जर बैल बांधला तर तो ओरडतो आणि त्याला जर जोडी ठेवला तर समाधानाने चारा खातो. एक शेतकरी म्हणून तुम्हाला माझ्या शेतकऱ्याचंच उदाहरण द्या. हे नालायक जी आले त्या नालायकांनी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात आपल्या अति म्हणजे अति अति वाईट परिस्थिती करून ठेवते. पण हे बुजगानं काय करतं, राहू राहू ते तुमच्या मीडियावर काय करतं, राहू राहू हे महासमाज दाखवून देईन, मी आमकं करीन. अरे तू अजून तरी तो थोबाडाला कुलूप लाव, तू चौथी नापास आहेस, तू संविधानिक बोल, संविधानिक शंभर टक्के तू घे, पण संविधानिक बोल. आणि जनते ही सरकार बनतं हे जनतेपासून बनते. बापच नसला तर लेकरू बैल होईल कुठून? बाप महत्वाचा आहे. तसं जनताच नसेल तर सरकार होईल कुठून? आणि पहिला शब्द पूर्ण टोटल जेवढे खासदार आमदार असतील त्यांनी हे जी बुजगाण आहे ह्या बुजगाण्याला आवरणं लय गरजेचं आहे. कारण ते संविधानिक बोलत नाही साहेब. तेच निर्माण होईल हे शब्द हाके साहेब कधीच बोल, जे संविधानात जे कळतंय त्याच्या आधा उशा उशाला तुम्हाला सांगतो अठरा पुस्तकं आहेत. हा पुस्तकाच्या अभ्यासानुशी बोलतो. तसं याला त्यातला एकच वळ वाचव म्हणा. अशा गोष्टी झाल्या. ह्या गोष्टी तेट निर्माण झाल्यामुळं हे जरांगे जे ह्या जरांगेने याला काय केलं, प्रत्येक ओबीसी मराठा ओबीसी मराठा हे तेट निर्माण केल्यामुळं आज हे हाके साहेबाला आणि वाघमारे साहेबाला बसावं लागलं. आणि ते तीन तीन वेळेस सांगते की बाबा ऐंशी टक्के म्या मराठा ओबीसी टाकला, ऐंशी टक्के मराठा ओबीसी टाकला. मग आपलं एवढंच म्हणणं आहे की बाबा ऐंशी टक्के मराठा ओबीसी टाकलाय, सरकार काय सांगतं की बाबा आम्ही तर काही ओबीसीला धक्का लावणार नाही. मग आता हाके साहेबाचं नाही यायचं एवढं सरकारला मागणं आहे की तुम्ही नाही हे कशा ओबीसी टाकणार नाहीत. आणि मग हे हे जरांगे ऐंशी टक्के टाकले म्हणते, मग याची आम्हाला जे आमचं एकोणतीस टक्के आरक्षण आहे अठरा पगड जातीचं बारा बलुतेदाराचं, तर याच्याकरता एक आम्हाला राज्यपालाचं आणि तुमचं पत्र द्या की बाबा याच्यामध्ये आम्ही एकोणतीस टक्क्याला कुठेही धक्का लावणार नाही आणि वेगळं आरक्षण आम्ही याला मराठा समाजाला द्यायला लागलो आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावा. आमची ती अशी भावना पहिल्यापासूनच नाही, कुठल्याच आमच्या आंदोलकांनी आतापर्यंत ती भाषा केलेली नाही की बाबा त्याला काय द्यायचे, त्याला दहा टक्के त्याच्यामध्ये समाज आहे त्याचा मागासलेला दहा टक्के समाजाला दहा टक्के त्याने आरक्षण दिलेलं आहे. पण त्याच्यात जर त्याची समाधान नसेल होत तर हे एक समजा तुम्हाला सांगतो म्हणजे गेवराई तालुक्यातलं एक शिर्डीचं शेपूट आहे, त्याला गेवराईमध्ये मला वाटतं काहीतरी त्याचं एक वेगळं नाव होतं बा.
ते माझ्या लक्षात नाही राहिलं आता. तर ते बुजगानं आपलं ते आणून ठेवलं हे आमच्या नाही नाही उत्साह आणि समाज जागा झाला असेल. गोष्ट काय झाली, समाजाला थोडस लोकसभेला समाजाची एवढं पूर्णता लक्षात नाही आली, त्यांनी त्याची बाजू ती दाखवली, त्याच्यामुळं ओबीसी समाजाच्या पण लक्षात आलं की बुवा यांनी काय केलं, समाजासंग कोणती गद्दारी केली. ह्या गद्दारीच्या हिशोबाने आज ओबीसी समाज जागा झाला ना.
पंकजा मुंडेंनी काल इथं हजेरी लावली, धनंजय मुंडे इथे इकडे आले, त्यानंतरही बरेचसे नेते आले, मला वाटतं आज वडेट्टीवार पण येऊन गेले.
नाही, हा, येणार.
नाही, आणखी येणार आहे. हा, बरं ठीक आहे. जे नेते आले त्यामुळे आंदोलनाला आता व्यापक स्वरूप मिळालं असं वाटतंय का तुम्हाला?
फरकच आहे ना. शेवट ओबीसीचे नेते असल्यामुळं ते आतापर्यंत थोडस दडपणामध्ये त्या ओबीसीच्या नेत्याला वाटत होतं की बुवा नाही आपण एकत्र आहेत, अजून तरी मराठा समाज आपण एकत्र आहेत, दहा आपले त्याच्याकडे जाते पण त्याचे दहा आपल्याकडे येते. पण त्यांनी ह्या लोकसभेला बराबर अगदी ओबीसीला दाखवून दिलं का आमचा समाज आमचेच माणसं, आणि त्याच्यामध्ये जरी त्यांनी दाखवून दिलं म्हणजे ते काही त्याच्या जोरावर नाही आलेले. आज तुम्ही मला सांगा, याच्यामध्ये नगरमध्ये विखे पाटील आणि लंके, आज तुम्ही सांगा शेवट तिथं ओबीसीनी मतदान केले शिवाय लंके आला का? ल हा झालं.
ओबीसींचंही मतदान झालं
कारण कसं झालं की ओबीसी समान राहिली, अजून बी नको वाटेट निर्माण होण्यास समाज जाती जातीत खेड्यापाड्यात लय घराला घर आहेत, आपण समजून घ्यायला पाहिजे. पण हे बुजगानं काय करतं, राहू राहू ते तुमच्या मीडियावर काय करतं, राहू राहू हे महासमाज दाखवून देईन, मी आमकं करीन. अरे तू अजून तरी तो थोबाडाला कुलूपला, तू चौथी नापास आहेस, तू संविधानिक बोल, संविधानिक शंभर टक्के तू घे, पण संविधानिक बोल.
कारण ज्या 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 पद्धतीनं काल काल पण आम्ही तुमचा एक बाईट घेतला, त्यामध्ये तुम्ही म्हटलात की दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही पाचशे उभे करा आम्हाला,
काय घेणे साहेब आम्हाला त्याचा
तर ओबीसीकडनं अशाच पद्धतीची रणनीती पुढे होईल का, काय वाटतं?
विषय असा असतो, तुम्हाला काल बी बोललो आज बी बोलतो, कुठला तरी रस्ता दिसल्याशिवाय मार्ग सुचत नसतो. आता ते कसा रस्ता कोण्या पद्धतीने काढते, ते जर नगरला निघले तर आम्हाला नेमकं खानदेश जळगावला जावं लागेल का नेमकं मुंबईला जावं लागेल वरल्या दिशेने, हे शोधणं गरजेचं आहे.
त्याचा रस्ता आपल्याला शोधणं गरजेचं,
आणि वरल्या लेवलच्या पुढाऱ्यांनी यांनी पण माझी ओबीसीच्या नेत्याला ही कळकळीची विनंती आहे, हे पक्ष बंद करा आता, यांनी
समाजासाठी एकत्र आहे.
समाजासाठी एकत्र यावा. जरी त्याला वाटत असेल मी याच्यातून चार वेळेस खासदार झालो, त्याच्यातून आमदार झालो, पण ते दिवस वेगळे होते. त्यांनी अठ्ठावीस खासदार चाळीस खासदार त्याचे असायचे आणि दोन तीन आपलं तुम्हाला उगा शेंडा तुमच्या तोंडात होता, ओबीसीच्या तोंडात काय होता, गाजराचा शेंडा आणि बुडूक जवळ होतं. उगा आपले चार दोन कशा करता एक दोन खासदार जरी यायचे दिले आपण ओबीसीचे तर आपले जवळजवळ चाळीस बेचाळीस खासदार आपले राहतात, म्हणजे ओबीसी सगळं आपल्याला मतदान करतील. इकडं पुन्हा सांगायचं की बा अमकं झालं तमकं झालं, त्यांनी त्याची पोळी भाजून घेतलेली आणि भाजली तरी आज
राजकीय लोकांच्या हा सगळ्या खेळी आहेत असं वाटतं
राजकीय लोकांच्या राजकीय लोकांच्या शंभर टक्के राजकीय लोकांच्या.
त्यांच्या त्यांच्या खेळी त्या खेळतायत आणि त्यानुसार
आणि त्यातली त्यात शिंदे साहेबांचं, शिंदे साहेबांनी सगळ्यात मला तरी वाटतं मोठा जातीवाद केला. कसा जातीवाद केला की शिंदे साहेबांनी डायरेक्ट जात जनगणना,
स्वतःची सांगितली की मी मराठा आहे आणि म्हणून मी पाठिंबा.
मी शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगतो मी तुम्हाला आरक्षण देईन. अहो आम्ही शिंदे साहेबाला म्हणत नाही तुम्ही तुमच्या समाजाला देऊ नका, शंभर टक्के तुम्ही तुमच्या पद्धतीने द्या, पण त्याचा काहीतरी जात जनगणना करा, समाजाचा विचार करा, तुमच्या प्रॉपर्टीचा बारीक आहे अठरा बलुतेदाराचा विचार करा, हे तीनशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर जातीचा विचार करा, याच्यातली कोणती मागासलेली आहे कोणती पुढे गेलेली, याच्यावर सरकारने विचार करून सगळ्याला समान एक सरकार एक मायबाप जनतेचं मायबाप असतं आणि जनते ही सरकार बनतं हे जनतेपासून बनतं. हा बापच नसला तर लेकरू बैल होईन कुठून, बाप महत्वाचा आहे, तसं जनताच नसेल तर सरकार होईन कुठून. ही आमची एक विनंती. आणि पहिला शब्द पूर्ण टोटल जेवढे खासदार आमदार असतील त्यांनी हे जी बुजगाण आहे ह्या बुजगाण्याला आवरणं लय गरजेचं आहे, कारण ते संवैधानिक बोलत नाही साहेब. तुम्ही मीडियावाले तुम्हाला माहिती आहे आज आठ महिन्यापासून काय चाललंय, कोणत्या अभ्यासावर बोलतो हे मला दाखवा. आज आमचे हाके साहेब बोलते, कुठला नेता आतापर्यंत आमचा समजा कोणता आंदोलन कर
हाके साहेबांच्या कुठल्या विचारांना प्रभावित झालात तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
अभ्यासू आहे हाके साहेब जी आहे ना, तर संवैधानिक आंबेडकराच्या या महात्मा फुलेच्या याच्या विचाराच्या छत्रपती शाहू महाराजाच्या याच्या विचारावर चालणारे हाके साहेब आहेत आमचे, व अवमार्गाने जाणारे नाही, सर्व सर्व धर्म समभाव चालणारे माणसं आहेत ते.
सर्व धर्म समभाव
एक आता तुम्ही जर कोणी काही म्हणले त्याला उपयोग नसतो. एक तुम्हाला तरी आता जवळजवळ तुम्ही आज चार पाच दिवस झाले वाईट घेता, हाके साहेब कधी म्हणजे तेट निर्माण होईन हे शब्द दाखवा तुम्ही मला, तेट निर्माण होईन हे शब्द हाके साहेब कधीच बोल, जे संविधानात जे कळतंय त्याच्या आता उशा उशाला तुम्हाला सांगतो अठरा पुस्तकं आहेत, हा पुस्तकाच्या अभ्यासानुसार बोलते. तसं याला त्यातला एकच वळ वाचव म्हणा, तुम्हाला सांगतो मी एकच वळ वाचव म्हणा त्याला.
काय
हा हा काय जगाचं तू वाटोळं करतो, कमून दिशा भूमितो, कमून जनतेचं उगाच उगाच वाटोळं करतो.
आवश्यकता नाही. चला.
अरे चलू दे ना बिचारे, या सु- ग- गोविंदानी खाते एका ताटात खातो हो सगळे. प्रत्येक गावगाव तुम्ही आम्ही सगळेच मराठा समाज असो, बारा बलुतेदार जात असो, प्रत्येक एकूणाच्या लग्ना कार्यात याला त्याला. अहो आज या आठ महिन्यामध्ये जर ओबीसीचं लग्न असलं तर मग त्या लग्नाला काय जायचं पाहू आता.
म्हणजे
आणि कधीच नाही, जिंदगीत नाही.
याच्या आधी कधी हा वाद नव्हता.
एक जर मराठ्याचं घर असेल, एक पुढे ओबीसीच्या गावामध्ये एक मराठ्याचं घर असलं तर अख्खी ओबीसी जाती होती. हा, आणि एक ओबीसीचं घर असलं, याचं ओबीसीचं घर असलं मराठ्याच्या गावात तरी बिचारे ते मराठी पण पूर्ण जात होते, त्याला सन्मान देत होते, सत्कार करीत होते, टोप्या घालीत होते.
येत होते
अहो आज यायचा सत्कार यायनेच बंद केला. कोणी बंद केला? यायच्या माणसाने बंद केला. अपमान कोणी सुरू केला यायचा? यायच्या माणसाने. शिंदे साहेबाला आडतीड शा देणं, कोणत्या राजकीय लोकाला शेत, आपली पात्रता काय आहे? माझी पात्रता आहे, मी आज हाके साहेब का असाना समजा हाके साहेबाला आरातुर बोलण्याची आणि काहीतरी म्हणण्याची पात्रता आहे माझी. आता काल तो काय बोलला की भुजबळला त्या बा कोणत्या जनावरांच्या गोळ्या द्या, याला गाढवाच्या गोळ्या खायच्या का? अरे तू तो अभ्यास कर ना. तो चौथी पाचवी दहावी बारावी काहीतरी शिकला. अरे ज्यावेळेस तुझा जन्म नसन त्यावेळेस तो मुंबईचा प- महापौर झालेला आहे. हे विषय महत्वाचा आहे.
त्याला पैसे पुरते पैसे कोण पुरते?
हा हा आणि ह्या गोष्टी आहेत आता. त्याच्यामुळं साहेब त्यांनी आपला जर साव भाव समाज राहायचा असेल तर मराठा समाजाच्या नेत्यांनी याच्या तोंडामध्ये एक चांगला चांगला बिगर मिठाचा आळणी भुरकीचा बोळा द्यावा आणि शांत बसून ठेवा. नक्की समाज पुन्हा एक येईल, मी जाहीर विनंती करतोय, नक्की समाज येईल.
म्हणजे तुमचे प्रयत्न हे समाजाने एक यावा अशासाठी.
शंभर टक्के यावा साहेब, शंभर टक्के यावा. का की अहो नाही जमत हो, कुठं असू द्या, कोणी असू द्या, माणसाशिवाय माणुसकी नाहीये, माणसाशिवाय माणुसकी नाही. एकटा जर बैल बांधला तर तो ओरडतो आणि त्याला जर जोडी ठेवला तर समाधानाने चारा खातो. एक शेतकरी म्हणून तुम्हाला माझ्या शेतकऱ्याचंच उदाहरण देणार. हा हा जर गाईचं
फरक तर माणूस सगळ्यांना.
त्यामुळे आपण सगळ्यांनी समाजामध्ये राहत असताना एकमेकांची आपल्याला गरज आहे. आपण एकमेकांच्या गरजेला गेलो पाहिजे, आपण एकमेकांच्या सुखदुःखात
हा आणि हे राजकीय लोकांचं काम आहे. ऐका, राजकीय लोकांचं काम आहे. मी अडाणी माणूस आहे, समजा मला कळत नाही, तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्ही सांगणं माझं तुमचं काम आहे. अरे बाबा हे असं नाहीये, तुम्ही अडाणी आहे, त्यातलं ज्ञान नाहीये तुम्हाला, थोडस आपल्याला सगळ्याची गरज आहे. हे कोणाचं काम आहे? हे राजकीय पुढाऱ्याचं काम आहे, समजून घेणं, जनतेत मिसळून राहणं. अहो कमून तुम्ही हे करता, रक्त तुमचं माझं काही वेगळं निघणार का? तुम्ही मा- तुम्ही मागासवर्गीय, काळं रक्त निघन, मी वंजारी आहे, माझं पांढरं निघन, हे माळी आहेत यायचं काही खा लाल निघन, कुठलाही रक्त एक निघणार.
एकच रंगात.
कुठल्या झाडाला पाला आला तरी हिराच पाला येतो, त्याला पिवळा पाला येत नाही. आणि त्या पिवळ्या पाल्याला जात वेगळी नसती, जात एकच असती, पण वाण वेगळा असतो. त्या वाणामुळं शेजारचं बिघडत, वाण नाही म्हणून गुण लागला, हिरे शेजारी पिवळा बांधला, पिवळा बांधला ते काय म्हणे. तसं ही गोष्ट काय झाली, हे नालायक जी आलं, ह्या नालायकाने तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात आपल्या अति म्हणजे अति अति वाईट परिस्थिती करून ठेवते. आणि ही परिस्थिती आवरण्याकरता कोण आहेत, फक्त एक राजकीय पुढारी आहे. राजकीय पुढाऱ्याशिवाय आवरत नाही.
पण आता ही जी परिस्थिती.